नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो प्रश्न निर्माण होत आहे की मीरा भा शहरातील काशी मिरा या ठिकाणी एक मोठा प्रोग्राम लावण्यात आला अयोध्येला जाणाऱ्या सर्व पदयात्रांचं स्वागत करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते सर्वांचा या ठिकाणी स्वागत समारंभ करण्यात आला ज्यावेळी या ठिकाणी स्वागत समारंभ करण्यात आला होता त्यावेळेस या ठिकाणी तब्बल तीन हजारच्या जवळपास लोक या ठिकाणी उपस्थित होते रामभक्त उपस्थित होते आणि त्या ठिकाणाहून काशी या ठिकाणाहून जे आहे तीनशे पदयात्री अयोध्याला जाणार अशी चर्चा झाली होती आणि या चर्चेच्या माध्यमातून जे आहे एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं होतं काशी मिराहून आणि स्वागत समारंभ झाल्यानंतर तीनशे पदयात्री काशी मिराहून अयोध्याला जाणार यासाठी सर्व मीराभांडे शहरातील जनता अ रामभक्त बनले होते जण खुश झाले होते की अशा प्रकारचा प्रोग्राम ऐतिहासिक प्रोग्राम मीरा भाईदर शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून होतोय म्हणून एक, एक आनंदाचं वातावरण पसरलेलं होतं परंतु गेल्या काही काळामध्ये असं झालं की मीरा भा शहरातून जे आहे एक चर्चेचं उदाहरण पसरलं की मीरा भाईंदर शहरामध्ये रामभक्त जे पायी गेले होते ते रिटर्न या ठिकाणी आलेले काही जणांनी पाहिलं आणि एक चर्चा सुरू झाली की मीरा शहरामध्ये हे रामभक्त जे जाणार होते मीरा शहरामधून जे निघाले होते ते आज इथे कसे आले अशी चर्चा निघाली आणि त्या ठिकाणी सर्वत्र चर्चा झाली की मीरा शहरामध्ये तीनशे निघालेले जे रामभक्त पदयात्रे जे होते आणि त्या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये जे आहेत कुठेतरी कमी जनसंख्या भक्तांची संख्या कमी झाली तो सर्व पाठपुरावा घेण्यासाठी आम्ही स्वतः महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून आम्ही सुद्धा हा सर्व विषय विषयाचा आढावा घेण्यासाठी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो त्या ठिकाणी आम्ही पाहिलं की या ठिकाणी जी जनसंख्या जी, जी होती जे रामभक्त जे होते या ठिकाणी तीस ते चाळीस जास्तीत जास्त पन्नासच्या जवळपास या ठिकाणी उपस्थित जनसंख्या दिसा दिसली काशिमिरामधून तीनशे पदयात्री जे गेले होते ते तीनशे साडेतीनशे किलोमीटरच्या अंतरावर फक्त चारच राहिले असा प्रश्न निर्माण होत आहे की राम भक्त रामाला धोका देत आहेत की आमदार प्रताप सरनाईक साहेबांना धोका देत आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना धोका देत आहेत असा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे मीराबादर शहरातील काशी मिरातील सर्व ठिकाणी चर्चा निघाली चर्चा झालेली आहे की राम भक्त कमी कसे झाले हा प्रश्न खरंच गांभीर्यपूर्ण आहे राम भक्तांनी भक्ती जी आहे मनातून केली पाहिजे परंतु या ठिकाणी कुठेतरी भक्तीमध्येही कंजोशी करण्याचं पाप या ठिकाणी केलेलं या ठिकाणी दिसत आहे आज रामा दिन है आज इरामा दिन आहे राम भक्त हम और हम राष्ट्रीय हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज यादव जी है उनके अगुवाई मे हम अयोध्या के लिए पदयात्रा जा रहे हैं और सभी प्रजाति से कहना चाहते हैं एक साथ चले आगे पीछे न हो रोड है रोड के साइड से चले और बाकी हम ज्यादा कुछ ज्यादा कहना चाहते हैं काशी मेला के किसने मैं तो ईसर से आया हूँ हमारे साथ में बहुत से प्रजाति है काशी में में तो हमें ज्यादा दिखते नहीं है वो तो भी दो तीन चार हमको दिखाई दे रहे हैं बाकी भयंकर के लोग है तो काशी मेला से लोग है हैं बहुत नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो भांड्या शहरातील काशी मिरा या ठिकाणाहून थेट निघालेले राम भक्त जे आहेत ते आज या ठिकाणी धुळे या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत दत्त मंदिर आहे आणि याच ठिकाणी या सर्व पदयात्री आज थांबलेले आहेत इथून जे आहे नव्वद किलोमीटरवरती मध्य प्रदेश त्यांना सुरू होईल आणि जवळजवळ या सर्व पदयात्रेंनी साडेतीनशे किलोमीटरचा जो प्रवास आहे पायी केलेला आहे आणि या सर्व पदयात्र्यांना इथून जाण्यासाठी मदत केलेली आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी या ठिकाणी सर्व या जनतेला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांना मदत केलेली आहे आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांचा सर्व खर्चाचा विषय सर्व खर्च जो आपके साथ में कहां तक आपको साथ निभाया है कहीं ना कहीं यहां आपके साथ तो दिख नहीं रहे हमारे को तो आप उनके बारे में क्या कहना चाहते हैं देखिए जो अखंड यात्री है वो अखंड यात्री है राम मोहन शर्मा जी बीच बीच में हमसे जुड़ते हैं और माननीय प्रताप शर्मा जी भी बीच बीच में जुड़ते हैं फोन द्वारा लोगों के द्वारा वो हमारी चर्चा करते रहते हैं हमसे बात करते रहते हैं बीच बीच में तो कहीं ना कहीं व्यवस्था दिए गई बढ़िया बीच बीच में और अखंड यात्री जो अखंड यात्री राम मोहन शर्मा जो अखंड यात्री बीच बीच में आते रहते हैं और हमको कुछ सूत्रों के हिसाब से जानकारी मिली थी कि आपके इस राम सेना फाउंडेशन में काफी सारा आपको डोनेट किया गया था जाने के लिए कोई चावल दिया है कोई ऐसे भी करके आपको दिया था उस सवा मुख्ती अनाज की योजना जो हमारी चली थी सरनाइक जी के मिलने की पहले चली थी सरनाइक जी बागेश्वर के रूप में आए और उन्होंने पूरी व्यवस्था दे दी हमें तो हमें अनाज की योजना जो लगाया था हमने जगह जगह स्टीकर बैनर तो लोगों ने लोगों की आस्था थी सवा योजना देने की तो लोगों ने अनाज दिया भी, ऐसी बात है लोगों ने बहुत सारे अनाज दिए हमें मनोज जी क्या कहेंगे जिस प्रकार से महाराष्ट्र के सीएम आए थे उस समय सिर्फ आप ही यहाँ पर दिख रहे हो और जो लोग वहाँ पर स्वागत किए सीएम के साथ में आज वो लोग नहीं दिख रहे हैं देखिए अखंड यात्री जो होते हैं स्वागत समारोह से अलग होते हैं अखंड यात्री देखिए आपको दिखेगा अगर कुछ तीन टीम हमारी चली गई है और दो टीम अभी यहाँ बची है तो आए अपना उस समय मुख्यमंत्री जी आए तो अपना हाँ आए और फिर चले गए, तो तो गए। वो लोग वहाँ पे बोले हम जाएंगे साथ में मगर आज देखा काशी मेरा में घूम रहे जो पांच छह लोग है देखिये वो उनकी आस्था है वो थक गए बीच में और लोगों का कुछ न कुछ अलग अलग पारिवारिक गतिविधियां रहती है जिनको देखते हुए लोग वापस चले जाते लेकिन लोग बीच बीच में हमसे जुड़ भी रहे हैं आ रहे दो दिन चल रहे फिर चले जा रहे हैं लोग कहीं ना कहीं लोगों की आस्था दो दिन तीन दिन के लिए हमसे जुड़ भी रही है चार लोग दिख रहे कारण क्या है नहीं सर ऐसा है कि की आगे बिक गई है ऐसा नहीं है कि मीरा भर की संख्या कम है यहाँ पे कोई जैसे हम एक परिवार हो गए हैं लेकिन कुछ लोग देखो कुछ तो लोग ऐसे आप लोग भी एक चैनल वाले आप लोग जानते हो कोई फोटो में अपना बड़पन मान लेता है कोई करके दिखा देता है तो कुछ लोग ऐसे थे जो कि अपना फोटो नहीं नहीं जी राजनीति हो गया है सर सर ऐसा है, है ऐसा है सर कि इसको इसको राजनीति के उथा से लिया जाए इसको जैसे कि जिसको बदा है जिसको बुलाएंगे वही पहुंचाएंगे जैसे वहाँ वहां 300 लोग निकले थे कहीं ना कहीं इसमें 300 से बहुत कम ही नजर आ रहे तो क्या कुछ कारण की वजह से कुछ कोई लोग आ नहीं पाए या किसी को कोई समस्या था या दिल से राम श्री राम जी को चाह नहीं थी उनकी तो इसके लिए वो बट ले उनके बारे में क्या कहना चाहते सबके भाग्य में राम जी नहीं रहते और सबके भाग्य में अखंड पद यात्रा जो है राम जी उसी को प्राप्त होते हैं जिनके पास त्याग होता है और मैं आपको छोटे रूप में एक बात बताना चाहता हूं मीडिया के द्वारा 300 यात्री पहले दिन से ही हमारे पास नहीं थे जय श्री राम मनत मनत यह उन काशी में रहते थे अयोध्या परे निकाले ले जे यात्री है कुठेतरी आनंदाचा श्वास भक्तीचा ध्यास घेऊन या ठिकाणाहून आनंदात आनंद अति आनंदात अतिउत्साहात या ठिकाणाहून निघालेले आहेत पण कुठेतरी त्यांनी काशी राम भक्तांकडून कुठेतरी खंत व्यक्ती केलेली आहे की या ठिकाणी फक्त चार ते पाचच जे रामभक्त जे आहेत काशिमिरातून या ठिकाणी उपस्थित आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे हा काफीला मोठा झाला पाहिजे आणि या सोबत सुरुवातीला जे आहे अंब्युलन्स दिली होती परंतु ती जी अम्बुलन्स आहे या ठिकाणी आम्हाला उपस्थित दिसलेली नाही या ठिकाणी जे जनता आहे जे रामभक्त आहेत त्यांचाही कुठेतरी त्यांचीही जनसंख्या आम्हाला कमी दिसलेली आहे तोच आढावा जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो मीरा भाईंदर शहरातील अडफदार ज्यांना बोललं जातं आमदार प्रताप सरनाईक यांनी या काफिल्याचा अम्बुलन्स देऊन त्यांचा कुठेतरी त्यांच्या शारीरिक विषयाचा जो आहे कुठेतरी न्याय करावा मीरा शहरातून निघालेला या अयोध्या पदयात्री पदयात्रेंमध्ये जनसंख्या वाढवून वाढवून या सर्व राम कुठेतरी दिलासा द्यावा जेवढा मोठा कॅफेला असेल तेवढी मोठी शोभायात्रा यात्रा, यात्रा वाढेल आणि या सर्व विषयाचा कुठेतरी मीरा शहरातील राम भक्त न्याय करतील हीच अपेक्षा आम्ही करतो जय हिंद जय महाराष्ट्र